तुम्ही नोकरी लावा मग माझ्या नवऱ्याला आहे ना, तुम्ही नोकरी लावा मग माझा नवरा नोकरी करण, मग मी सांगन सोशल मीडियावरती माझा नवरा नोकरी करतोय म्हणून, मग रिक्षावाला आहे म्हणून मग नाही सांगायची. <laughs> काय बोलावं लोकांना अगं. माझा नवरा जरी रिक्षा चालत असला ना तरी मला अभिमान नाही, तो पोटासाठी करतोय, कोणाची मुंड्या मुरगळण नाही आणत माझा नवरा. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तर मी आज छोटासा व्हिडिओ बनवणार आहे. तर सगळे मला लाईव्हमध्ये किंवा व्हिडिओच्या कमेंटमध्ये मेसेज करतात की तुम्ही कुठं रा कुठे राहता कुठे राहता. तर त्यासाठीच मी आज म्हटलं छोटासा व्हिडिओ बनवावं, कारण लाईव्हला प्रत्येकजण नवीन आहे तर सगळ्यांना सांगणं होत नाही की आपण कुठून आहात म्हणून. आणि त्यासाठी म्हटलं एक छोटासा व्हिडिओ काढावं, तर त्यासाठीच मी आज सांगणार आहे की मी कुठे राहते. आणि सर्वांचा जास्त प्रश्न की मिस्टर काय जॉब करतात, मिस्टर काय जॉब करतात. तर मी सर्वांना कधी सांगितलेलं नाही आहे काय जॉब करतात वगैरे. तर मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना सांगणार आहे की मिस्टर काय जॉब करतात किंवा आम्ही कुठे राहतो आणि माझ्या फॅमिली मेंबर्समध्ये कोण कोण असतात, मी सर्वांना आज सांगणार आहे. तर व्हिडिओ जास्त मोठा न करता चला आपण सुरू करूया. तर मी तुम्हाला सांगते, तर आपण कुठं राहतो ना हे सोशल मीडियावरती सांगणं अलाउड नाही आहे, त्यासाठी म्हणजे एक्झॅक्ट कुठं राहते ते सांगू शकत नाही. पण मी विमाननगर या साईडलाच राहते. म्हणजे सगळे प्रश्न विचारतात ना कुठे राहता कुठे राहता कुठे राहता, तर जे आपले यूट्यूब फॅमिली आहे ना त्यांच्यासाठी खास मी आज व्हिडिओ त्या बनवला आहे की मी कुठे राहते. आणि काय काय लोकांना आता काय काय लोकं परत याच्यावरती व्हिडिओ बनवायला बसलेत की भाड्याच्या घरात राहते. तर स्वतःचं घर काय आज ना उद्या होईल एवढं काय नाही आहे, पण लोकांना बोलायला काय जाते ना. तर मी व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला की मी भाड्याच्याच घरात राहते. मी एवढे पण हाय क्लासमध्ये नाही आहे, मिडल क्लासमधलेच आहे मी. तर काय काय लोकांना कसं सवय असते, थो एवढं असलं ना एवढं सांगायचं, तर माझं तसं नाही आहे. मी जे आहे ना ते रिअल लाईफमध्ये जेवढं माझं चाललेलं असतं ना तेच दाखवते. मी वाढून काही सांगत नाही किंवा दाखवत नाही किंवा माझ्याकडे हे आहे बघा ते आहे बघा असं मी कधीच आजपर्यंत व्हिडिओमध्ये किंवा कशातच दाखवलं नाही. तुम्ही आज आता एवढे आठ नऊ महिने झाला आपण व्हिडिओ बघतोय किंवा लाईव्ह घेतो, तुम्ही पाहिलंच असेल. लाईव्हला पब्लिक येत नव्हतं तर बऱ्याच लोकांनी किती त्रास दिला काय दिला, लाईव्हला पब्लिक येऊ नये म्हणून किती प्रयत्न केले हे तर तुम्हाला माहितीच आहे. तरी मी तिथनं म्हणजे जेव्हा लोकांनी मला खाली पाडायचा प्रयत्न केला ना तेव्हा मी शून्यामध्येच होते माहिती का. या लाईव्हने तर मला काहीच फायदा झालेला नाही आहे, पण आपलं सबस्क्रायबर वगैरे वाढत होते ना म्हणून मी लाईव्ह घ्यायचे म्हणजे घेत होते. त्यामध्ये पण फेस लाईव्ह जास्त घेतच नव्हते, तुम्ही पाहत होता मी स्क्रीन कास्ट लाईव्ह चालू करून सोडत होते, म्हणजे जे नवीन पब्लिक येत होते ना तर त्यांच्याकडनं मला सबस्क्राईब भेटत होते. तर लाईव्हला येऊ नये म्हणून खूप प्रयत्न केले, तिथनं पण मी बाहेर निघले. पण आता पण लोकं काय करतात, फेक I D घेऊन येतात, वाटेल ते बोलतात, तरी म्हणते जाऊ दे जाऊ दे.
मग मी आजपर्यंत आहे ना मला एवढे दुश्मन झाले ना, पण मी एक फेक I D काढून मी कधी कोणाच्या लाईव्हला गेले नाही का कोणाला शिव्या दिल्या नाहीत का किंवा काय केलं नाही. पण लोकांनी माझ्या लाईव्हला येऊन एवढ्या शिव्या दिल्या, सगळे हात पार केले. माझ्या मिस्टरांचं माझं सगळं सगळं येऊन काढलं लाईव्हला. मी कधी कोणाच्या घरात काय चालले कधी डोकवून नाही पाहिलं, पण माझ्या घरात काय चाललं नाही हे डोकवण्यात म्हणजे यूट्यूबमधले पण मेंबर्स आहेत ना मला दुश्मन झालेत आणि बाकीचे पण भरपूर आहेत. तर हे त्यांच्यासाठी आहे फक्त. तर कुणी काही माझ्या नवऱ्याने जरी काही काम केलं ना तरी माझ्यासाठी ते खूप अभिमानाचं आहे, कारण तो कष्ट करतोय, लोकांसारख्या मुंड्या मुरगळून आणत नाही. त्यासाठी कधीच कोणाबद्दल वाईट बोलू नका आणि एवढं खालच्या थराला जाऊ नका. म्हणजे आम्ही पण लिमिट पार करायला नको, एवढंच तुम्हाला सांगणं आहे. जसं तुम्हाला लिमिट पार करता येतील ना त्याच्यापेक्षा पण जास्त आम्हीही करू शकतो, आम्ही पण कोणाच्या लायकी पण काढू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. आणि काही काही लोक काय करतात म्हणजे <clears throat> जवळचे म्हणा किंवा लांबचे म्हणा लाईव्हमध्ये येऊन सांगतात की तुझे मिस्टर काय करतात काय नाही आम्हाला सर्व माहिती आहे. तर हे जरी माझे मिस्टर काही काम करत असतील ना तरी कष्ट करतात ते, आणि कष्ट करतात आणि मला एकदम राणीसारखं ठेवलेलं आहे त्यांनी. त्यासाठी माझ्या मिस्टरांना बोलायच्या आधी दहा वेळा विचार करत जावा. तुमचे मिस्टर जसे तुमच्यासाठी काम करतात ना तसेच माझे मिस्टर माझ्यासाठी काम करतात. मग ते काम कसलं आहे ते पाहत नाही. माझं नवरा आहे ना म्हणजे मला एकदम देवासारखा भेटलेला माणूस आहे, त्यासाठी ना त्याचं टीका कोणी करूच नका. कारण तुम्हाला पण नवरे आहेत, बाप आहेत, भाऊ आहेत. कधी पण दुसऱ्यांच्याबद्दल बोलताना ना कधी पण विचार करून बोलत जावा. लाईव्हमध्ये मला खूप लोकांनी असं सांगितलं की तुझा नवरा काय काम करतोय तुझा, म्हणजे मी लाईव्हमध्ये प्रत्येकाला असं सांगत होते कंपनीत आहेत की असं ते वगैरे सांगत होते, म्हणून मी कधी कधी कोणाला सांगितलं नाही की मिस्टर काय काम करतात. तर म्हटलं नको सोशल मीडियावरती कशाला सांगायचं, म्हणून आपलं म्हटलं आपलं चॅनल आहे फक्त आपल्याबद्दलच बोलावं, म्हणून मिस्टरांबद्दल मी काहीच सांगत नव्हते. तर त्या दिवशी लोकांनी हातपार केली, फेक I D घेऊन आले, म्हटले तुझे मिस्टर काय काम करतात हे ते सर्व सांगितलं. आता हे फक्त माझ्या जवळच्यांना माहिती बरं का, पण मी नाव नाही घेणार कोणाचं. तरी येऊन लाईव्हमध्ये म्हटले की तुझे मिस्टर रिक्षा चालवतात. तर बरं रिक्षा चालवतात तर मग काय प्रॉब्लेम आहे, रिक्षा चालवतात तर तुमच्या घरी येत आहेत का मागायला? काही काम करू दे माझे मिस्टर, तुमच्या घरी येत आहेत का मागायला की बाबा माझ्या घरात आज धान्य संपले देत आहे का म्हणून? काही काम करतात ना, ल बायकोला मुलांना सांभाळतात ना, मग काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? तुम्हाला म्हणजे सोशल मीडियावर दाखवून द्यायचं आहे का की आमचे नवरे बॅलिस्टर आहेत, हिचा नवरा रिक्षावाला आहे, असं दाखवून द्यायचं का? आणि दाखवून दिलं तरी काय फरक पडणार आहे? काय फरक पडणार आहे? माझा नवरा माझ्यासाठी राजा आहे, त्यासाठी त्याचं खायचं असेल ना थोडंसं कमी खावा, जेवढं तुम्हाला पचल नाही एवढंच खावा, एव असं म्हणायचं आहे मला.
खूप म्हणजे काय खूप वेगळे विचित्र लोक असतात, काय बोलावं त्यांच्याबद्दल ना, हसावं की रडावं अशी लोकं असतात. म्हणजे एखाद्याबद्दल किती हसावं, त्यांना लिमिट पार करतात, म्हणजे स्वतःला काय समजतात असे लोक ना. खरंच <clears throat> तुम्ही म्हणता ना शिका बोलती, पण कोणाच्या पण नवऱ्याबद्दल जर असं बोललं ना तर वाईट वाटणार आहे. कारण माझा नवरा माझ्यासाठी राजासारखा आहे, पण हे कुत्र्यांनी काय एवढं डोकं घालावं ना त्याच्यामध्ये. आणि एक गोष्ट म्हणजे माझ्या आयुष्यातली, माझे वडील लहान, मी लहान असतानाच एक्सपायर झाले होते माझे. तर तिकडनं मी आले इकडे वगैरे, कुठे राहिले काय मी तुम्हाला कधीतरी पुन्हा सांगन ते. पण तिकडनं आले मी, मला घ्यायला आले होते माझ्या घरचे, म्हणजे माझी आई वगैरे. तर मग त्या दिवशी एका व्यक्तीने फेक I D काढून आली लाईव्हवरती आणि म्हटली तू पळून गेली होती नाही का, असं बोलले. तर पळून गेले होते म्हणजे कुठं पळून गेले होते, मी लहानाची मोठी मला आजीने केलं माझ्या, म्हणजे माझ्या वडिलांच्या आईने. तर मी तिथून बारा तेरा वर्षांची झाल्यावरती मी माझ्या मम्मीकडे आले, म्हणजे माझी मम्मीच मला न्यायला आली होती. तर मग त्या दिवशी फेक I डीकडून एक व्यक्ती आली लाईव्हला आणि म्हटली आम्हाला माहिती तू कशी पळून गेली होती. तर हे सगळे माझ्या म्हणजे वडिलांच्या तिकडचे कोण करणार नाही ना, अनोळखी लोकांना कोणाला माहिती नाही आहे की नाही का काय झालं काय नाही. तर त्या दिवशी फेक I D काढून ती व्यक्ती म्हणती तू कशी पळून गेली ते आमच्या घरात आम्हाला माहिती बरं का. म्हणजे पळून गेले ते म्हणजे कोणाचा हात धरून नव्हते गेले, मी माझ्या आईकडे गेले होते. कोणाचं म्हणजे आता मला सोशल मीडियावर हे सगळं बोलायचं नाही, पण त्या व्यक्तीने मला बोलायला भाग पाडलं. पण काय गरज आहे माझ्या लाईफमध्ये एवढं इंटरफेअर करायची, काही गरज आहे का? स्वतःचं बघायचं ना तिकडे, कशाला कोणाला विनाकारण त्रास द्यायचा. मी माझे व्हिडिओ काढते, पोस्ट करते, माझी लाईव्ह घेते, कोणी येऊ नाही येऊ, पण लाईव्हला पब्लिक तीन चार जरी पब्लिक असलं ना तरी त्यांना त्रास होतो. म्हणजे एवढं काय असं बराबरी करायची तर तुमच्या लेवलच्या करा ना, मी तुमच्या लेवलची नाही आहे, मी मिडल क्लासची, तुम्ही हाय क्लासचे, तर तुम्ही त्याच व्यक्तींच्या नादी लागा ना, माझ्या नादी नका लागू, गरीबाला त्रास नका देऊ तुम्ही, एवढंच म्हणायचं आहे मला. तुम्ही ना तुमच्या लेवलच्याच लोकांना त्रास द्या. एवढे विचित्र लोक असतात ना, मला खरंच सोशल मीडियावरती आल्यावरती समजलं. आणि कसं लहानपणापासून मी आज वडील एक्सपायर झाले होते, आई पण नव्हती माझ्याजवळ, माझे म खूप हाल झाले म्हणजे सांगू शकत नाही, म्हणून मी माझ्या आईकडं आले. आईकडं आले तर मग काय प्रॉब्लेम आहे का? आत्ता लहानपणीचं तुम्हाला सांगते झालेली गोष्ट, किंवा मी जेव्हा जेव्हा आजीकडनं निघून आले ना इकडं माझ्या आईकडं, तर तेव्हाची गोष्ट आहे ती सोशल मीडियावरती येऊन काढायची गरज आहे का? मी नातेवाईकांमध्ये जेवढे पण माझे रिलेटिव्ह आहेत ना त्यांना प्रत्येकाला फोन करून विचारलं की असं कुणी केलं, असं कुणी केलं. तर जेव्हा मी त्या व्यक्तीची I D check केली तेव्हा समजलं की ती व्यक्ती कोण आहे. पण मी तरी पण नाव नाही घेणार की जाऊ दे त्यांच्या रक्तात आले दुसऱ्यांना त्रास द्यायचं म्हणून मी त्रास नाही देणार त्यांना, त्यांचे कर्म ते बघून घेतील. पण ते पण विषय झाला.
पण मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, एखाद्याला त्रास नका देऊ, एखाद्याबद्दल वाईट चांगलं करता येत नाही ना, वाईट पण करू नका, वाईट पण बोलू नका, एवढंच सांगणं आहे. बाकी तुमची इच्छा, तुमच्या रक्तातच असेल दुसऱ्याला त्रास द्यायचा तर तुम्ही बिनधास्त द्या, पण माझा नवऱ्याचं ह्यांचं त्यांचं लाईव्ह विषयच काढू नका लाईव्हवर येऊन किंवा कमेंट. तर मी लोकांना सांगत होते माझे मिस्टर कंपनीत आहेत, कंपनीत आहेत म्हणून. तर ती व्यक्ती येऊन त्या दिवशी म्हणली तुझे मिस्टर काय करतात, रिक्षा चालवतात बरं का, आता तरी ओळख मी कोण आहे. तर मी त्या आय डीचे स्क्रीनशॉट काढून ठेवले होते. मग ते नंतर समजलं, नंतर ते ईमेल I D वगैरे चेक केली तर समजलं ती व्यक्ती कोण आहे. <laughs> लोक विचार करत नाहीत काय करायच्या आधी बरं का, तरी पण जाऊ द्या. पण त्या व्यक्तीचं म्हणजे त्या व्यक्तीला ना मला असं सोशल मीडियासमोर असं कमी दाखवायचं आहे किंवा मी असं एकदम भिकारी आहे, हिचा नवरा बघा रिक्षा चालवतोय, म्हणजे रिक्षा चालवणं काय गुन्हा आहे का? का अख्ख्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये किंवा कुठे माझा नवरा एकटाच रिक्षा चालवतो का? म्हणजे कोण रिक्षा चालवत नाही का? आणि एवढं पाप आहे का रिक्षा चालवणं? बरं बरं पोटा पाण्यासाठी चालवतो तर इतकं पाप आहे का रिक्षा चालवणं? म्हणजे मग नोकऱ्या कुठून आणायच्या तुम्हीच सांगा. मग जे माझं येऊन तिथं बदनामी करतायत ना, मग तुम्ही नोकऱ्या द्या, तुम्ही नोकऱ्या लावा मग माझ्या नवऱ्याला आहे ना, तुम्ही नोकरी लावा, मग माझा नवरा नोकरी करेन, मग मी सांगन सोशल मीडियावरती माझा नवरा नोकरी करतोय म्हणून, मग रिक्षावाला आहे म्हणून मग नाही सांगायची. <laughs> काय बोलावं लोकांना अगं. माझा नवरा जरी रिक्षा चालवत असला ना तरी मला अभिमान नाही, तो पोटासाठी करतोय, कोणाची मुंड्या मुरगळण नाही आणत माझा नवरा. कोणाला पण एवढं खालच्या थराचं नका समजू. काय ह्या लोकांसाठी शब्द नाही आहेत बाबा. <laughs> ठीक आहे, जाऊ दे, चला.